आर्किटेक्चर आणि महाराष्ट्रीयन वास्तुकलेचा वारसा म्हणजे वाडा. महाराष्ट्रातील माणसांच्या आयुष्यातील ते एक चौसोपी घर म्हणजे वाडे. काही वाडे हे इतिहास सांगत अजूनही उभारले आहेत आणि काही अपार्टमेंटच्या जंगलात निस्तानुभूत होऊनही गेले. पुण्यातील प्रसिद्ध वाडे तर आहेतच, पण मला वाटलं तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसाचे वाडे कसे होते बरे, ते तिथे कसे राहत असतील हे थोडं पाहावं. म्हणून मी कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजीमधील वाड्यांचा अभ्यास केला. इचलकरंजीमध्ये असणारे भिडे वाडा, गंगा निवास, दुर्गा निवास, फडणीस वाडा, सावकार दातार वाडा, कुरबिट्टे आवाडे यांचे वाडे असे खूप वाडे इतिहासाचे साक्ष बनले आणि काही वाडे प्रश्न विचारायच्या आतच आपले नवीन मार्ग शोधून निघूनही गेले. गांधी खुनानंतर काही वाडे आगीमध्ये भस्म झाले आणि काहींचे खूप नुकसानही झाले. दगडी वाड्यांपासून ते आत्ताच्या कॉन्क्रीट घरापर्यंतचा प्रवास पाहिलेले ही काही वाडे आहेत जे एक पात्री कथानकासारखे कथा सांगत उभे आहेत. आज अजून अस्तित्वात असलेला आणि माझ्या मनाला भावलेला एक भिड्यांचा वाडा दुर्गा निवास. तसं भिडे आणि इचलकरंजी यांचं नातं जुनंच असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला जर सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वाडा म्हणजे माझ्या महाराष्ट्रात आढळणारं अंगण असलेलं घर. आता ही झाली थेरी. मग विचार केला थोडं प्रॅक्टिकलीही जाणून घेऊयात. मग त्यासाठी मी गाव भागातील जोशी गल्लीमध्ये कैलासवासी डॉक्टर रामचंद्र भिडे यांचा नातू आणि कैलासवासी शामराव भिडे यांचा मुलगा अनिल भिडे यांना भेटण्यासाठी.
काय रे, कोण आहे तिकडे?
काका वाडा बघायला आले होते.
चला मग जाऊयात दुर्गा निवास या वाड्याचा इतिहास, वास्तू, सुगंध आणि सौंदर्य अनुभवायला.
आणि आम्ही आता पाचवी पिढी आहोत जवळजवळ इथं. माझे पणजोबा सरकारांकडे होते नोकरीला. ते रेकॉर्ड वगैरे जे लँड रेकॉर्ड आणि असतं ना, त्याचे ते इन्चार्ज होते. त्याच्यानंतर माझे आजोबा ते डॉक्टर झाले, इथले जे होते. त्याच्यानंतर माझे काका डॉक्टर झाले. मग ही आमची पिढी आणि आता माझा मुलगा डॉक्टर झाला. पण तो माझे आजोबा बरेच वर्षांनी ते इथं प्रॅक्टिस केली त्यांनी. काका तर होतेच, काका लंडनमध्ये शिकून आले, नंतर त्यांचा माळावरती दवाखाना होता. नंतर माझे जे काका होते त्यातले एक मोठे काका अनंतराव भिडे, ते पंचवीस वर्ष जवळजवळ कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष होते, म्हणजे किंग मेकर होते म्हटले तरी.
दुर्गा निवास हे नाव म्हणजे माझ्या आजोबांची बहीण दुर्गा.
त्या नावावरून दुर्गा निवास नाव दिलं.
हा, मग तिची त्या बहिणीचं नाव दुर्गा, तिच्या नावानं हे.
हां. हां.
या वाड्याची रचना पाहिली तर सेंटरला असलेला चौक आणि त्याच्या बाजूनी घराची केलेली मांडणी, ज्यातून ऑलमोस्ट सगळ्या खोल्यांचं कनेक्शन या चौकासोबत आहे असं वाटतं. म्हणून चौक कोणत्याही वाड्याचा जीव आहे असं म्हणायला हरकत नाही. वाड्याचा प्रवेशद्वार पाहिला तर दोन्ही साईडला असणारे दगडी कॉलम, कॉलमवरती अगदी रेखीव पद्धतीने केलेले कोनाडे आणि भव्य दरवाजा. पण अजून एक ॲडिशनल गोष्ट म्हणजे लोकांना नॉर्मली येण्या जाण्यासाठी बनवलेला छोटा दिंडी दरवाजा. थोडं आत जाऊन पाहिलं तर या वाड्याचा उपयोग फक्त राहण्यासाठीच नाही तर त्यांच्या प्रशस्त जागेमुळे व्यवसायासाठी सुद्धा केला जात होता. डॉक्टर रामचंद्र भिडे यांचा दवाखाना इथे वरतीच होता. त्यांनी त्यांची प्रॅक्टिस इथे केली. चौकातून आत गेल्यावर ओटी सोफ्याची जागा होती, जिथे लोकांचं स्वागत गुळ पाणी देऊन केलं जायचं बहुधा. ओटीच्या मागच्या बाजूला माझघर, जे स्वयंपाकघराला कनेक्टेड होतं, ज्याला डायनिंग एरिया म्हणायला हरकत नाही. एवढ्या प्रशस्त घरामध्ये अजून एक गंमत म्हणजे सगळ्या खोल्यांमध्ये मिळून एकच बाथरूम होतं. ऐकून नवल वाटलं ना? आजकाल कॉमन वॉशरूम, प्रत्येक रूमला ॲडिशनल अटॅच टॉयलेट, तरीही गोंधळ चालूच असतो. मग एवढ्या वावर असलेल्या घरामध्ये तेव्हा कसं काय बरं हे लोक ॲडजस्ट करत असतील? आणि हाच प्रश्न मलाही पडला म्हणून मी काकांना विचारून पाहिलं.
कारण आता माणसं कमी झाली. म्हणजे पूर्वी आम्ही जवळजवळ बारा तेरा जण राहत होतो.
हं, हं.
म्हणजे मला आठवतंय की आमच्याकडे एकच टॉयलेट आहे. मग ही आम्ही एवढी सगळी लोक, ही येणारी सगळी लोक कसं काय मॅनेज करत होतो आम्हाला आता आठवत नाही.
हां.
पण आता प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल म्हणजे सगळ्यांना सवय झाली की.
लागतंय.
माझघरातून वरती जाण्यासाठी सुंदर असा लाकडी दरवाजा, जिना आणि लाकडी स्लॅब, त्यामुळे बाहेर कितीही ऊन असलं तरी घरात थंडच वाटायचं. वरच्या मजल्यावर परत भरपूर खोल्या होत्या. खोल्यांमध्ये खोल्या होत्या असं म्हणायला हरकतच नाही.
कौलातून पडणारे हे कवडसे म्हणजे ऊन सावल्यांचा खेळ, जो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चालू होता. अजून एक महत्त्वाची वाड्यातील गोष्ट म्हणजे माळा, जिथे खूप साऱ्या वस्तू ज्या वापरात नसतील अशा वस्तू तिथे ठेवल्या जात होत्या. आजकाल आपण जसे ऑफसेट बनवून वॉर्डरोब म्हणजेच कपाटासाठी स्पेस बनवतो, तसे आधीपासून जागेचा चांगला उपयोग करून बनवलेली भिंतीमध्ये असणारी कपाटे म्हणजेच त्या काळचे फडताळे. खोल्यांना लागून असणारी ओसरी म्हणजेच बाल्कनी, ज्याचं डिटेलिंग मला खूप आकर्षित करत होतं. हे आयर्न कास्टिंग केलेलं रेलिंग या वाड्याची जणू शोभाच वाढवत होते. या ओसरीमध्ये बसून बाहेर पडणाऱ्या पावसाला अनुभवायला किती मजा आली असती ना. काळ्या दगडी फरशींवरती पडणाऱ्या गुलाबी रंगांच्या फुलांचा सडा या वाड्याला निसर्गाच्या जवळ घेऊन जात होता. अशा बऱ्याच जुन्या गोष्टींबरोबर मला हेही दिसलं की इलेक्ट्रिकल वायर्स घेऊन जाणारी केसिंग पट्टी पण लाकडी होती. जुने लाईट, लाकडी मीटर बोर्ड अजून अस्तित्वात आहेत आणि वापरातही आहेत, हे महत्त्वाचं. कौलावरून पाणी घेऊन जाणारी पन्हाळी, प्रवेशद्वाराला आतून असणारी लोखंडी जड झडप, या सगळ्या डिटेल्सवरती माझं लक्ष गेलंच. आणि मग मी विचार केला की थोडं काकांना विचारून पाहूयात याचा मेंटेनन्स काय लागला की नाही.
नंतर अ, पडझड झाली का किंवा काय?
नाही नाही, पडझड काही नाही, ॲब्सोल्युटली अजूनही स्ट्रॉंग आहे. फक्त हा दरवाजा जिना जो आहे तो आत्ता खराब झाला, म्हणजे तो एकदा करून घेतला आहे, म्हणजे माझ्या वडिलांनी करून घेतलं. पण आता आम्ही असा विचार केला की आता जेव्हा ते असंच असं जर परत करायचं असेल तर मला त्यांनी साडेचार लाख रुपये कॉस्ट सांगितलं.
आयर्न कास्टिंग आहे ना पूर्ण.
नाही, ती कास्टिंग तेच ठेवायचं, फक्त लाकूड वरचं आणि खालचं लाकूड बदलायला.
वाडे हे जपले पाहिजेतच, बरोबर आहे, पण वाड्यालाही काहीतरी आयुष्य आहेच ना हो. आणि मुळात वाड्याचं रिपेअरिंग करणं, जसं त्यांनी सांगितलं, कोणी तसं काम करणारं मिळतच नाहीये. पण तरीही जितकं जपता येईल तितकं निश्चितच जपलं पाहिजे.
इथंच गणपती बसायचा, लाइटिंग असायचं, वाजवत आम्ही गणपती आणायचो, बँड बिंड लावून चिदाला आठवत असेल.
हो.
हं.
भजन असायचं.
भजन असायचं, काणेबुवांचं भ- म्हणजे पाच दिवस काही ना काहीतरी कार्यक्रम असायचे. कित्येकदा वसंतराव देशपांडे येऊन गाय गायचे की मी मुद्दामहून गणपतीला ती गायला यायचे एक दिवस.
ते समोर कार्यक्रम असायचे.
की हा, तर म्हणजे बहुतेक बरेचपैकी कार्यक्रम असायचे.
नंतर इथं गणेशोत्सवाला आम्ही मध्यंतरी ना त्यांना काय चहा किंवा पाणी, त्या आमची हौस असायची रात्रीच्या वेळेला तिथं कार्यक्रम असायचा भजनाचा किंवा काय.
चहा कॉफी असायची तर.
नंतर इथं डॉक्टर बेडे डॉक्टर म्हणजे यांचे आजोबा ते म्हटले की स्वच्छता त्यांना खूप आवडायची.
भयंकर. कुणालाही प्रवेश बंद असं काही नाही. फार स्वयंपाकाला
आम्ही तरी स्वयंपाकाला तर आम्ही यांच्या आईबरोबर म्हणजे तिथं असणार बसणार.
कलाक्षेत्रात असणारे कैलासवासी शामराव भिडे त्यांच्यामुळे घराला कलात्मक वारसा लाभला होता. वि स खांडेकर, पु ल देशपांडे, कुमार गंधर्व, वसंतराव देशपांडे, बाबासाहेब पुरंदरे अशा दिग्गज मंडळींनी या वाड्याला त्यांच्या कलेने आपलंसं केलं होतं.
क्षेत्राचं. त्यामुळे या घरात कुठला साहित्यिक आला नाही असं नाही, कुठला गायक आला नसं असं नाही, कुठला नाटककार आला नाही असं नाही. सगळे नट मराठी म्हणजे त्यावेळचे हा, पु ल देशपांडे, वसंतराव देशपांडे, कुमार गंधर्व तर त्यांना कंटाळा आला की तर राहायला यायचे, आठ आठ दिवस राहायची. हा फोटो बाबासाहेबांनी आणून लावलेला आहे इथं. म्हणजे मेघडंबरी जेव्हा लाव मेघडंबरी नव्हे, हा जेव्हा पुतळा रायगडावरती बसला तेव्हा पहिला फोटो त्यांनी काढला, तर नंतर ते लॅमिनेशन वगैरे करून आणून दिला. आता हा सुद्धा खराब झाला ऍक्च्युली, खूप वर्ष इथंच आहे.
वाड्याच्या या जुन्या भिंती, जुनं लाकूड, जुनी कपाटं, त्याच्या गंधांनी मला जुन्या काळात परत खेचून गेल्यासारखं काही क्षणासाठी का होईना वाटलं. वाडा ही कथा ग्लोबलायझेशनमुळे मागे पडत गेली हेही तितकंच सत्य. पण अशा जुन्या वास्तुरचनेचा इतिहास सांगायला हा वाडा अजूनही तग धरून ताट मानेने उभा आहे पुढच्या प्रवासाच्या प्रतीक्षेत. चिरेबंदी वाडा हा आठवणीचा साक्षीदार, वास्तुकलेचा असे हा सुंदर आविष्कार, वास्तुकलेचा असे हा सुंदर आविष्कार.